इंजिनिअरिंग, मेडिकलसह सहाशे अभ्यासक्रमामध्ये मुलींना मोफत शिक्षण, जूनपासून अंमलबजावणी, चंद्रकांत पाटलांची मोठी घोषणा. ज्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखांहून कमी आहे अशा मुलींना येत्या जूनपासून मोफत शिक्षण देणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. जळगावात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यातील एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही घोषणा केली. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात विविध नवीन इमारतींच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात च मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुलींना मेडिकल, इंजिनिअरिंग अशा वेगवेगळ्या तब्बल सहाशेपेक्षा जास्त अभ्यासक्रमांना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली. कार्यक्रमानंतर मंत्री चंद्रकांत पाटील व्यासपीठावरून बाहेर पडत असताना विद्यार्थी तरुणांनी त्यांना अडवत केवळ मुलींना सवलत देण्याच्या बाबत नाराजी व्यक्त केली. राज्यातील मुलींप्रमाणेच आम्हालासुद्धा शिक्षणाची मोफत शिक्षण द्या अशी मागणी विद्यार्थ्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde हे याबाबत संवेदनशील असून त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवतो असं चंद्रकांत पाटील म्हणाले. मात्र मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमचं ऐकूनच घेतलं नाही असा आरोप यावेळी विद्यार्थ्यांनी केला.
अस- असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, इंजिनिअरिंग, लॉ, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. एकनाथजी शिंदेना सुरुवातीला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो. आणि एकनाथजी एकनाथजी हे अतिशय संवेदनशील नेता कसे आहे त्याचं उदाहरण देतो. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर, हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो. तुम्ही पहिलं बोलायचं असतं, मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात चार वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना दोन भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर तीनशे कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात, धर्म, पंथ, भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची तर अजून सातशे कोटी लागतील.
आता हजार कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हणले डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे सहाशे बेचाळीस कोर्सेस आहेत, नव्याने दोनशे कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात बी सी एस वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा आठशे कोर्समध्ये मुलींना एक रुपयाही फी भरावी लागणार नाही, असा मोठा निर्णय झाला.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.